करायचं काय? आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या घरकुलांचं बिल न काढणार लेंडी प्रकल्पातील लोकांच्या घरकुलांचे बिल न काढणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
नाही, बरोबर आहे की.
बायको नाही, मला शेत नाही, ना कुठं फायदा नाही, कुठं घर बी नाही, ठिकाण नाही.
बाकी काय काय
आता ह्यांना सत्य परिचय बोला.
रोजाना करून घ्यायला पाहिजे.
बोला, हो का, गावाला इथं सत्य परिचय. पोरगं बागडून झाले.
अहो, जाईल, लक्षात घ्या तुम्ही तसं झाल्यावर.
तुला घर
साहेबाचं काय ऐका.
साहेबाचं ऐकणं साहेबाचं नाही आम्ही काय करावं?
साहेबाचं ऐकणं आम्हाला
आता भिडे साहेबाचं ऐकत ऐकत बोलत होते.
तुमच्या इंजिनियर कोण आहे?
हा.
आम्हाला सिद्धेश्वरी साहेब.
नाही, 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 ते M R S घरकुलाचं.
घरकुलचा.
M R S.
ते राजू करा, राजू करा म्हणायचं. इंजिनियर तुमचे पैसे बिल टाकून.
हा, बिल टाकणार.
राजू शेठ.
नाही, ते ऑपरेटर.
राजू राणा.
ऑपरेटर.
तिथं राहतो तो मला भेटतो, बरोबर बोलतो बरं.
भेटच साहेब, कधी बी यावं असंच
तुमचे बिल कसे पडले? इंजिनियर काय?
लमाने तर लमानेचे.
पंधरा पंधरा हजार रुपये लोकांचे.
पस्तीस हजार रुपयाला आपण हप्ता टाकलेला, तीन हजार नऊशे सत्तेचाळीस रुपयाला आपण हप्ता टाकायचा आहे. हां, बुडीत क्षेत्रातले ते आलेले म्हणजे आता काही प्लॉट वाटप झाले ते असे बावीसशे अकरा. आधारचे प्रॉब्लेम तीनशे नऊ लोकांचे, जॉब कार्ड प्रॉब्लेम पंधरा लोक, लाभार्थी शिल्लक नसलेले म्हणजे ते कागदपत्रच आपल्याला देत नाही ते अं, एकशे पंचेचाळीस. प्रस्ताव प्राप्त झालेले म्हणजे बाराशे साठ लोक आपल्याला ते म्हणजे कर्नाटकमध्ये म्हणा, आंध्रामध्ये म्हणा.
हालत आहे तर आमची उद्या हालत अशीच होणार आहे.
माणसं मेले की नाही? आमच्या मधून वाट बघत दोन बाऱ्या पाणी दोन बाऱ्या गावात होती, छाती फुटून झाली दोन
आज आमचे शेत गेले, घरं गेले. तुम्ही पंधरा हजार रुपये देचाल काय आणि आम्हाला तिथे येणार काय साहेब? कसं बांधा आम्ही घर, कसं राहू, आम्हाला सांगा तुम्ही. नुसती जागा दिलं तर तुमचा प्रश्न मिटणार नाही साहेब. नुसतं पुनर्वसन झालं तर आमचा प्रश्न मिटणार आहे का? पंधरा हजारला काय येणार आहे साहेब?
तुम्ही काय
घेऊन जावं लागते सर.
उद्या आर ला घेऊन
आपण जाऊ.
एकाच वाटेवर हसनाळ आणि कोळूर दोन्ही गाव
कोळनूरला कसं
पण कोणता शासनाला फायदा नाही. जमीन तयार केली, तयार केली, मग तर आम्हाला फायदा आहे का?
साहेब, आमचा मार्ग लावा. महिन्यामध्ये
का तयार केला फायदा नाही, हे तयार केला फायदा नाही, हे पैसा नाही, लेकरं बायका नाही, तयार
ऐका की हो, ऐका मी उद्या येतो.
उत्तर घ्या, उत्तर.
तुमची जागा बिगा, तुमचे आर्ट तुमची तुम्ही तयार ठेवा.
ठीक आहे सर.
तयार ठेवा, मी येतो.
नाही, जागे बघून द्या की तुम्ही पैसे वाटप करा.
मला जागा बघायची गरज नाही. तुमची जागा तुम्हीच बघायची. मला जागा बघून काय करायचं? तुमची जागा कोणती आहे तुम्ही बघायची.
आठ नाही तर सात.
लावून टाकू द्या.
ऑपरेटर आम्ही दोघं येतो.
आणि होईल तेवढं तुमचं सहकार्य राहू द्या. पंधरा हजाराने एक बिल दिलं तर काय म्हणा साहेब, ज्याला घर बांधायचं आहे त्याला एकदम अर्ध बिल देऊन टाकून द्या.
सरकारचं नियम आहे तेवढंच बिल
तुम्ही नियमानच द्या साहेब, पण कसं आहे, द्या तुम्ही फक्त सुरुवात तर करतील लोक.
ते पैसे खाऊ दे नका. आमच्या पहिले मड्या मड्याची लोणी खाऊ नका तुमच्या पाया पडून थांबलो. हो, आमच्या काहीच उरलं नाही आता. आम्हाला राष्ट्र रुपये नाही आली.
आता काय म्हणलो तुम्हाला?
हा, आम्ही जर कोणी दुसऱ्या वर उमटत जात नाही, घरं बांधा का तुम्ही पैसे खावा, बिल काढा की.
कोळनूरचे काय करा, कोळनूरचे तुमचे कोणाकोणाचे शेतामध्ये बांधू शकते तेवढीचे
हा, असं
यादी काढून त्याला देऊच आपण. त्याला दिल्यानंतर त्याची
हा, असं करा.
तहसीलदार साहेबाला घेऊन या, आमचा पुनर्वसनचा
मी अनुषंगाने
त्यांच्या अधिकारात त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर बोलून बी काही उपयोग नाही.
तहसीलदारला मी काही घेऊन येणार.
नाही, मीटिंग आहे आता थोड्या वेळात. एडीएम साहेब आहे तिथं, हे झालं की
आमचे दोन विषय आहेत सर.
पुनर्वसनाचाच विषय.
जे शेतामध्ये बांधणार आहेत त्यांना शेतामध्ये घर बांधून द्यावं, त्यांचे बिलं काढा.
बिलकुल बांधू द्या, आमचं काय हरकत नाही.
आणि जे पहिला हप्ता आहे ते तुम्हाला थोड्या वेळामध्ये
तुम्ही एक मिनिट सरकारच म्हणलेलं आहे की कोणी शेतात बांधत असेल तर त्याला बांधू द्या, आपला काय?
हो का, तुम्हाला एक मुद्दा सांगतो, ऐकून घ्या. गरिबाचा मुद्दा हो का, मी सांगतो, मोठे मोठे लोक, शंभर लोक आमच्या गावातून कमीत कम पाचशे लोक कर्मचारी आहेत. पुरा मोठे मोठे शिट्टे करते, त्याला देणं गम नाही, काय नाही. आता इथं मुखेडमध्ये पन्नास करायचे, नांदेडला पन्नास करायचे. आम्ही जावा कुठं, आम्हाला काही गरज नाही. का होईल का होईल, शासन देईल का घेईल.
जे आहे ते आपलं बघावं लागते.
बरं काका, उद्या साहेब येणार आहेत.
ते काय करणार?
साहेब येतो म्हणजे स्वतः उद्या आला.
होईल वाट साहेब बी काही करणार, तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातात.
दीडशे करायचं, ऐकता,
तुम्ही
उद्या या, उद्या या.
आता आम्ही गरीब लोक उरल्या. आम्ही झोपून आले आम्हाला.
हे करा, हे करा.
उद्या
आपण सगळं करू. डीएससी बंद आहे, एक महिना पाच दिवस झाले. उद्या आपण कागद D S C आले की पहिले हप्ते सगळे टाकून टाकू.
तुमचे डॉक्युमेंट्स तयार करून
म्हणजे सर, कोळनूरचं जे आहे ते पहिला हप्ता
हा. पण तुम्ही राहा, तुम्ही नाही गेले
आम्ही सोबत
नाही, आम्ही राहतो.
तुम्ही येऊन उगाच काहीतरी हे करायचं आणि तुम्ही इथं
नाही, नाही,
नाही, आम्ही
आम्ही काहीच करा, लय सभ्यपणाने काम करून घेतलं.
मी तुम्हाला फोन करतो, आता
आता आले इथं तुमच्याबद्दल. इथं तर काही नाही म्हणून.
आणि सर, अर्ध्या लोकांचा पंधरा हजारचा हप्ता पडला. मी थोड्या वेळात तुम्हाला कागद
तुम्हाला एक
पडू द्या की पडले तर काय?
तुमच्याकडे यादी
नाही नाही, ते नाही म्हणाले त्यांनी.
काही लोकांचं पडू द्या.
ते इंजिनियर नाही म्हणाले.
त्याने रजिस्ट्रेशनच केलं नाही म्हणाले, उद्या येतेच की तुम्हाला पाच मिनिटं बोलूच आपण.
नाही, पण ते साहेब एकही लोकांचं पडले नाही म्हणाले ते थोडंसं तर काय स्वतः स्वतः साहेब हे.
आता एक- एक मिनिट आहे का? मला काय माहित नाही एवढं. त्याला रात्री तर बोलूच की आपण.
चार हजार दोनशे लोकांचा पहिला हप्ता अजून पडलाच नाही.
काय म्हणतो साहेब, त्यांनी मग ते एकाचही पडले नाही म्हणजे इंजिनियर साहेब यांचं स्वतःच त्यांचा आरोप काय होला माहिती आहे का?
हे स्वतःच पहिले स्वतः हे स्वतः स्वतः हे उचललं.
स्वतः कार्यकर्ते आहेत. यांचं स्वतःचं पडलं.
नाही, ह्याच्यासाठी मी गेलो, मला नाही
मोठा माणूस आहे, पडले पैसे त्याचे. आमचे गरिबाचे पडले हेच मदत
समोर राहते गेले.
हे जे पडे तो मी गो तुम्हाला भेटणार म्हणजे पैसे स्वतः हे उचलले पाटील पाटाला कोणी पैसे आहेत, गरीबाला नाही.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.